बदला, इतिहास लिहिण्याचं, बदलण्याचं आणि घडण्याचं कारण बदला. अशी भावना जी गँग्स ऑफ वासेपूरच्या फैजल खानच्या डोक्यात फिट्ट असते आणि मुळशी पॅटर्नमधल्या रावल्याच्याही. आता बदला घेण्याचे प्रकार मात्र प्रत्येकाचे वेगळे असतात. कोणी बंदूक वापरतंय, कोणी कोयता, तर कोणी राजकारण. इंटरनॅशनल लेवलला हाच विषय बंदूक, तोफा आणि मिसाईल्सपर्यंत जातोय. पण बिहारमध्ये एक माणूस आहे 65 वर्षांचा, ज्यानं बदला घेण्याचं ठरवलं आणि त्यासाठी हत्यार वापरलं धनुष्यबाण. dinesh murmu हे या बदला घेणाऱ्याचं नाव. चर्चेत आत्ता आला असला तरी दिनेश मागची 25 वर्ष हातात धनुष्यबाण घेऊन फिरतोय. त्याला 32 वर्षांपूर्वी त्याच्यावर झालेल्या अन्यायाचा बदला घ्यायचा आहे. म्हणूनच त्यानं उत्तर प्रदेशची राजधानी लखनौमध्ये धनुष्यबाणानं एका माणसावर हल्ला केला. हा माणूस जखमी झाला. सगळ्या उत्तर प्रदेशला हादरा बसला, कारण हल्ला झालेला एका पोलीस अधिकाऱ्यावर आणि हल्ला झालेला CBI ऑफिसमध्ये. होय, CBI ऑफिसमध्ये. इथं सुरक्षा व्यवस्था तगडी होती, इथं पोलिसांची गर्दी होती, पण हातात धनुष्यबाण घेऊन एक माणूस आला, पोलीस अधिकाऱ्यावर हल्ला केला आणि हे सगळं बदला घेण्यासाठी केलं हे सुद्धा सांगितलं. ही स्टोरी त्याच बदल्याची, दिनेश मुर्मूची आणि त्याच्या धनुष्यबाणाची. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. तारीख 23 मे 2025, वेळ सकाळी 11:15ची, ठिकाण लखनौमधल्या हजरतगंजमधल्या नवलकिशोर रोडवरचं CBI office. ASI Virendra Singh CBIच्या main गेटवर ड्युटी करत होते. तेव्हा त्यांना एक माणूस दिसला झाडाखाली बसलेला. बऱ्याच वेळापासून तो माणूस तिथेच बसून होता. त्यामुळे वीरेंद्र सिंग यांनी त्याला हटकलं. तेव्हा तो माणूस म्हणाला, माझं नाव dinesh murmu आहे आणि मला CBI अधिकाऱ्यांना भेटायचंय. दिनेशने असं म्हणल्यावर वीरेंद्र सिंग गोंधळात पडले. कारण होतं दिनेशचं दिसणं. दिनेशच्या अंगावर मळकट कपडे होते, पायात साधी चप्पल पण नव्हती. मग वीरेंद्र सिंग त्याला म्हणाले, तुझं काय काम आहे ते मला सांग, तर तुला आज सोडतो. पण दिनेश एका गोष्टीवर ठाम होता, भेटायचं कारण मी CBIच्या अधिकाऱ्यांनाच सांगणार. त्याच्या हट्टीपणामुळे वीरेंद्र सिंग वैतागले आणि त्यांनी दिनेशला हुसकावून लावलं. दिनेश शांतपणे वळला. ज्या झाडाजवळ तो बसला होता तिथे गेला. तिथं त्यानं एक पोतं ठेवलेलं, ते उचललं. मग पुढच्या काही क्षणात त्यानं पोत्यातून धनुष्यबाण काढला आणि वीरेंद्र सिंग यांच्यावर नेम धरला. काही क्षणात घडलेल्या या घडामोडीमुळे वीरेंद्र सिंग घाबरले आणि पळायला लागले. दिनेश त्यांचा पाठलाग करायला लागला. तो CBI ऑफिसमध्ये घुसला. त्यानं सिंग यांच्या दिशेनं बाण सोडला. बाण वीरेंद्र सिंग यांच्या छातीत घुसला. ते ओरडायला लागले. गेटवर असलेल्या सिक्युरिटी गार्डने दिनेशच्या अंगावर खुर्ची फेकली, ती दिनेशनं चुकवली. धनुष्याला दुसरा बाण लावून वीरेंद्र सिंग यांच्या मागे पळाला. त्याने दुसरा बाण वीरेंद्र सिंग यांच्यावर सोडला, पण यावेळी त्याचा नेम चुकला. वीरेंद्र सिंग जीव वाचवण्यासाठी सिक्युरिटी केबिनमध्ये घुसले, पण म्हणून दिनेश थांबला नाही. त्यानं आपला मोर्चा बाकीच्या लोकांकडे वळवला. त्यानं उपस्थित असलेल्या लोकांच्या दिशेनं बाण मारले, पण त्याचा नेम प्रत्येक वेळी चुकत राहिला. दिनेश गोंधळला होता आणि हीच संधी साधून सिक्युरिटी गार्डने दिनेशच्या हातावर दांडकं मारलं. दिनेशच्या हातून धनुष्यबाण पडला, मग तो सुद्धा जमिनीवर कोसळला. लागलीच आजूबाजूचे लोक धावले आणि त्यांनी दिनेशला पकडलं, मग पोलिसांच्या ताब्यात दिलं. ही सगळी घटना CCTVमध्ये कैद झाली आणि चर्चेत आला दिनेश मुर्मू. मुळात धनुष्यबाणानं CBI अधिकाऱ्यांवर हल्ला करण्याची दिनेश मुर्मूची पहिलीच वेळ नव्हती. याआधी 2005 साली तो दिल्लीला CBI अधिकाऱ्यांना भेटायला गेला होता. तेव्हा गेटवरच्या पोलीस अधिकाऱ्याने त्याला आत जाऊ दिलं नाही, त्यामुळे त्याने या पोलीस अधिकाऱ्यावर धनुष्यबाणाने हल्ला केला. त्यानंतर पोलिसांनी त्याला अटक केली. दिनेशला तिहार जेलमध्ये टाकण्यात आलं. मग जेलमधून सुटून बाहेर आल्यावर 2015मध्ये त्याने जौनपूर रेल्वे स्टेशनमधल्या रेल्वे पोलिसावर धनुष्यबाणाने हल्ला केला. त्यानंतर दिनेशला जौनपूर जेलमध्ये टाकण्यात आलं. 3.5 वर्ष तो जौनपूर जेलमध्ये राहिला. प्रत्येक वेळी त्याला CBI अधिकाऱ्यांना भेटायचं होतं. प्रत्येक वेळी तो पोलिसांवर धनुष्यबाणाने हल्ला करत होता आणि प्रत्येक वेळी या सगळ्याचं कारण एकच होतं, बदला. पण दिनेशला CBI अधिकाऱ्यांना का भेटायचं होतं आणि तो प्रत्येक वेळी धनुष्यबाणानेच हल्ले का करत होता? याचं उत्तर म्हणजे बदल्याची स्टोरी, जी सुरू होते 32 वर्ष आधी. दिनेश मुर्मू मूळचा बिहारमधल्या मुंगेरी जिल्ह्यातल्या खडगपूर गावचा. त्याला रेल्वेमध्ये गँगमन म्हणून नोकरी लागली. गँगमनचं काम रेल्वे रुळांची देखभाल करण्याचं असतं. रुळाला कुठे तडा गेला असेल तर त्याची डागडुजी करणं, अपघात टाळायचा प्रयत्न करणं हे गँगमनचं काम. 1993ला दिनेशने सीताराम गुप्ता नावाच्या रेल्वे कर्मचाऱ्याची आपल्या वरिष्ठांकडे तक्रार केली. सीताराम भ्रष्टाचारी आहे असं त्याचं म्हणणं होतं. रुळांच्या देखभालीचं काम करणाऱ्या दिनेशने सिस्टीमची डागडुजी करायचं ठरवलं. सीतारामला 200 रुपयांची लाच घेताना पकडून द्यायला दिनेशने मदत केली. मग या लाच प्रकरणात अनेक जणांची नावं आली. या प्रकरणाचा तपास CBIकडे गेला. या सगळ्यात सीतारामने सुद्धा दिनेशवर आरोप केले आणि CBIने दिनेशला पण आरोपींच्या यादीत टाकलं. दिनेशचं म्हणणं होतं, मीच या सगळ्या प्रकरणाला वाचा फोडली, पण रेल्वेमधल्या बाकी अधिकाऱ्यांनी कट करून मला अडकवलं. आता या प्रकरणात रिझल्ट काय आला तर 2000 साली बऱ्याच कर्मचाऱ्यांसोबत दिनेशला पण सर्व्हिसमधून बडतर्फ करण्यात आलं. या गोष्टीचा दिनेशला मोठा धक्का बसला. त्याला एवढंच माहिती होतं, CBIने त्याला दोषी ठरवलं, त्यामुळं त्याची नोकरी गेली. मग त्यानं ठरवलं CBI अधिकाऱ्यांना भेटायचं आणि आपल्यावर झालेल्या अन्यायाचा बदला घ्यायचा. 2005 साली तो दिल्लीला गेला, पण CBI अधिकाऱ्यांना भेटू दिलं नाही म्हणून धनुष्यबाणानं पोलिसांवर हल्ला केला. तिहार जेलमधून सुटून आल्यावर 2015ला जौनपूर रेल्वे पोलिसांवर धनुष्यबाणाने हल्ला केला आणि 23 मे 2025ला CBI ऑफिसच्या बाहेर हीच गोष्ट केली. त्याच्या चौकशीत बदल्याची माहिती तर समोर आली, पण पोलिसांना आणखी एक प्रश्न पडला होता.
दिनेशनं प्रत्येक वेळी धनुष्यबाणच का वापरला? पोलिसांनी हाच प्रश्न दिनेशला विचारला. त्यानं उत्तर दिलं, मी आदिवासी आहे. आमच्यामध्ये युद्ध बंदूक किंवा पिस्तुलाने नाही तर धनुष्यबाणाने लढतात. जे मी आज केलं ते आमच्यात न्याय मिळवण्याची पद्धत आहे, तीच आमची परंपरा आहे. माझ्यावर अन्याय झाला आहे. ज्या प्रकारे प्रभू श्रीरामांनी अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी हातात धनुष्यबाण उचलला होता, त्याप्रमाणे मी माझ्यावर झालेल्या अन्यायाविरुद्ध धनुष्यबाणाने लढत आहे. या लोकांनी माझ्या पोटावर पाय दिला, माझी इज्जत घालवली. मी खूप वर्षांपासून यांची वाट बघतोय. जेव्हा मला समजलं हे लोक लखनौमध्ये आहेत तेव्हा मी लखनौला आलो. त्याच्या बदल्याची आणि धनुष्यबाण वापरण्याची स्टोरी समजली, पण तो लखनौमध्ये आला कसा, त्यानं हा प्लॅन केला कसा, हा प्रश्न सुद्धा होताच. दिनेश 2 महिन्यांपूर्वी लखनौला आला. त्याने इथं फिरून रेकी केली. घटनेच्या काही दिवस आधी सुद्धा त्यानं CBI ऑफिसमध्ये जायचा प्रयत्न केला, पण ASI Virendra Singh यांनी त्याला हुसकावून लावलं. त्यामुळे चिडलेल्या दिनेशने लाकडी धनुष्यबाण तयार केला. बाणाला पुढे टोकदार लोखंडी टोक लावलं. मग 23 मेला CBI अधिकाऱ्यांना भेटू दिलं नाही म्हणून ASI Virendra Singh यांच्यावर हल्ला केला. बाण वीरेंद्र सिंग यांच्या छातीच्या उजव्या बाजूला 5 सेंटीमीटर आत घुसला. जर बाण अजून थोडा डावीकडे घुसला असता तर वीरेंद्र सिंग यांच्या हृदयाला इजा पोचली असती, असं सांगण्यात येतंय. सध्या दिनेश पोलीस कोठडीमध्ये असून त्याच्यावर 118(1) इजा पोचवण्याच्या दृष्टीने जखमी करणं आणि 109(1) हत्येचा प्रयत्न करणं या BNSच्या कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेत. पोलीस या प्रकरणाची सगळ्या बाजूंनी चौकशी करतायत. दिनेश मानसिकदृष्ट्या अस्थिर होता का याचाही शोध घेतला जातोय, कारण ही घटना घडायच्या आधी बरेच दिवस तो आपल्या घरी गेला नव्हता. वाराणसीमध्ये छोट्या छोट्या हॉटेल्समध्ये पडेल ते काम करून दिवस ढकलत होता. त्यामुळं त्याचा प्लॅन नेमका काय होता, त्याचं नक्षलवाद्यांशी काही कनेक्शन आहे का, तो याआधी दोनदा जेलमध्ये होता तेव्हा त्याची वागणूक कशी होती, तिथं त्याचे कुणाशी संबंध होते का, अशा प्रत्येक गोष्टीची तपासणी आता केली जाते. पण दिनेश मात्र एकाच भूमिकेवर ठाम आहे. 1993मध्ये आपल्यासोबत जे घडलं तो अन्याय होता. आपल्याला दोषी ठरवलं ते CBIनं, त्यामुळं आपण न्याय शोधत होतो पण आपल्या पद्धतीनं. साहजिकच दिनेशची न्याय शोधण्याची पद्धत चुकीची आणि हिंसक होती, जी एका अधिकाऱ्याच्या जीवावर बेतली असती. त्यामुळं दिनेशच्या चौकशीत काय समोर येणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. तोवर चर्चेत असेल तो दिनेशचा 32 वर्ष जुना बदला आणि त्याच्या हातातला धनुष्यबाण.